नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद यांच्यामार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. या फॉर्म या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जी फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, हे या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट आहे N M C Pune dot in. हे वेबसाईट जर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण फॉर्म भरू शकतात. यामध्ये मित्रांनो, डाव्या साईडला आल्यानंतर शिक्षक अभियोग्यता टी ए टी दोन हजार पंचवीस ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आवेदन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, जे की तुमचं नाव टाकायचं आहे. यामध्ये कन्फर्म फर्स्ट नेम टाकायचा, त्याचबरोबर मिडल नेम टाका, कन्फर्म मिडल नेम टाका, लास्ट नेम टाकायचा आहे, कन्फर्म लास्ट नेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो टाकायचा आहे, कन्फर्म मोबाईल नंबरसुद्धा टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा एक मेल I D टाकायचा आहे आणि त्याचा डोमेन जो आहे तो सिलेक्ट करा आणि कन्फर्म मेल I D सगळा टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकून सेव्ह अँड नेक्स्ट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला I agree या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून ओके करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे. हा मेल I डीवरती आणि मोबाईल नंबरवरती सुद्धा तुमचा आलेला आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा फोटो साडेचार बाय साडेपाच आणि सहीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे आणि या ठिकाणी हा स्कॅनर तुम्ही या ठिकाणी लाईव्ह फोटो काढून अपलोड करायचा आहे. ओके, तर म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फोटो, सही आणि लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. खाली आल्यानंतर तुमच्याकडे सेव्ह नेक्स्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून पुढची प्रोसेस करायची आहे. यामध्ये डिटेल्समध्ये तुम्ही कॅटेगरी निवडायची आहे. यामध्ये एस सीमध्ये असेल एस सीमध्ये सिलेक्ट करा, एस टीमध्ये सिलेक्ट करा, व्ही जी एन टीमध्ये सिलेक्ट करा, एन टी बीमध्ये सिलेक्ट करा. जी काही तुमची कास्ट असेल, open, S B C, E W S G काय असेल ते सिलेक्ट करा. उदाहरणार्थ ओपन असेल तर ओपन सिलेक्ट करा. यामध्ये तुम्ही हँडिकॅपमधून आरक्षण घेणार असाल तर येस करा. हँडिकॅपचा यू आय डी नंबर टाका, टाईप्स कोणता आहे ते टाकायचं आहे, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी वुमन रिझर्वेशन घेणार आहे का? जर वुमन रिझर्वेशन घेणार असेल तर येस करा, नसल्यास नो करा. ऑर्फन आहे का? ऑर्फन असल्यास येस करा. ऑर्फनचा प्रकार कोणता आहे तो सिलेक्ट करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर तुम्ही स्पोर्ट्स पर्सन आहे का? स्पोर्ट्स पर्सनमध्ये आरक्षण घेणार असेल येस करा, नसल्यास नो करा. प्रकल्पग्रस्त म्हणून आहे का? असल्यास येस करा, नसल्यास नो करा. भूकंपग्रस्त मधून आहे का? असल्यास येस करा, नसल्यास नो करा. अंशकालीनमधून आहे का? असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर कर्नाटक सीमा आहे का? असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकरी पालक आहे, असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर पी एस आर रिजनमध्ये आहे का? असल्यास येस करा किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी जी काय कास्टमध्ये असेल, उदाहरणार्थ या ठिकाणी एस सी बी सी टाकलं तर या ठिकाणी तुम्हाला जी कास्ट आहे का, तर या ठिकाणी कास्ट नॉन क्रिमिनल आहे का या ठिकाणी. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही कास्ट असेल तर कास्टचे डिटेल्स आणि जर जे नॉन क्रिमिनल असतात त्याचे डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहेत. यामध्ये नॉन क्रिमिनल येस करा आणि नसल्यास नो करू शकता.
जर नो केलं तर ओपनमध्ये फॉर्म जाणार आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी हँडिकॅप सोल्जर आहे का, असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन आहे का, असल्यास येस करा किंवा नो करू शकता. फ्रीडम फायटरमध्ये सुद्धा येस करा किंवा नो करा. इलेक्शनचे कर्मचारी आहे का, असल्यास येस करा किंवा नो करा. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. टी ए टी मीडियम लिहायचे, English Hindi, English Marathi, English Urdu जे काय असलं ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर एक्झाम सेंटर तुम्हाला टाकायचं आहे. पहिले एक्झाम सेंटर टाका, दुसरे एक्झाम सेंटर टाका आणि तिसरे एक्झाम सेंटर, असे तीन एक्झाम सेंटर टाका. त्याचबरोबर जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख सिलेक्ट करा, मंथ कोणता आहे तो सिलेक्ट करा आणि बर्थ इयर सिलेक्ट करा. यामध्ये एस एस सी प्रमाणे तुमच्या या ठिकाणी पहिले नाव टाकायचं आहे, मिडल नेम आणि लास्ट नेम टाका. जेंडर मेल फिमेल सिलेक्ट करा जे काय असल्यास. ट्विन जो भाऊ बहीण असला येस करा, त्याचा तपशील लिहा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर मॅरिड अनमॅरिड असल्यास त्याचा तपशील लिहा. मॅरिड असल्यास स्पॉन्स नेम तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर father name, mother name, spouse name टाका, ॲड्रेस टाका आणि सेव्ह अँड ॲड्रेसवर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. यामध्ये पुढची स्टेप आहे मित्रांनो तुमची एज्युकेशन. एज्युकेशन यामध्ये मग तुमचं एस एस सी मीडियम कोणतं होतं सिलेक्ट सिलेक्ट करा. बोर्ड कोणतं होतं म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट. त्याचबरोबर स्ट्रीम आहे ते एस एस सी सिलेक्ट नाव टाका, स्ट्रीम एस एस सी टाका. ज्यावर पासिंग डेट जी जी तुमची आहे ते ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर पर्सेंटेज टाकून पासिंगचा क्लास तुम्हाला सिलेक्ट करायचा. अशा स्वरूपात तुमच्या या ठिकाणी दहावी झालं की बारावी सिलेक्ट करा. बारावीचा जे कोणतं बोर्ड आहे तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर आर्ट कॉमर्स सायन्स जे असल्यास ते सिलेक्ट करा. पासिंग तारीख आहे ते तारीख सिलेक्ट करा आणि महिनासुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे संपूर्ण एस एस सीच्या आणि एच एस सीच्या प्रमाण संपूर्ण तुम्हाला माहिती भरायचं, पर्सेंटेज टाका आणि क्लास तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर डिग्री आहे का, डिग्री मीडियम सिलेक्ट करा. डिग्री युनिव्हर्सिटी कुठली आहे ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर degree B A B com B S C जे आहे ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर सब्जेक्ट कोणता होता तो सिलेक्ट करा. त्याचबरोबर त्याची जी पासिंगचा क्रायटेरिया आहे तो सिलेक्ट करा, जो की एस एस सी प्रमाण किंवा जे काय असेल त्या पद्धतीने तुमच्या ठिकाणी माहिती या ठिकाणी लिहायची आहे. त्याचबरोबर पर्सेंटेज टाकून या ठिकाणी क्लास टाका. त्याचबरोबर पी जी असल्यास पी जी सिलेक्ट करा, नसल्यास नो. प्रोफेशनल कोर्समध्ये सुद्धा जे काय असलं ते सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचं, म्हणजे पी जीमध्ये M A M M com select करा. पुढचा आहे तो या ठिकाणी मी पी जी, पी जीचे डिटेल्ससुद्धा तुम्हाला टाकायचे आहेत. या पुढचा आहे तो प्रोफेशनल डिप्लोमा, म्हणजे डिप्लोमाचे जे डिग्री असतात म्हणजे डी एड वगैरे झालं असतं त्याचा जी लँग्वेज आहे ते सिलेक्ट करा. कोणतं बोर्ड होतं ते डी एड बी एड जे झालं तर ते सिलेक्ट करा आणि दिनांक टक्केवारी टाकून क्लास निवडायचा आहे. त्याचबरोबर प्रोफेशनल ग्रॅज्युएशनमध्ये तुमच्या या ठिकाणी जे मीडियम सिलेक्ट करा. त्याच्यानंतर बोर्ड कोणतं होतं ते university, B Ed B P Ed वगैरे जे काय असलं ते सिलेक्ट करा. तारीख टाका आणि पर्सेंटेज टाकून या ठिकाणी पासिंग क्लास निवडायचा. त्याचबरोबर पी एच डी किंवा संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुमचं whether the appearing Maha T E T या ठिकाणी येस करा. त्याच्यानंतर अजून देत आहेत असा त्याचबरोबर whether the appear first paper, पहिला पेपर देणार असेल तर येस करा. पहिला पेपर कधी पास झाला त्याचं निवडा, नसल्यास नो करू शकता. त्याचबरोबर असल्यास त्याचा सीट नंबर आणि पर्सेंटेज तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर सेकंड पेपरसुद्धा असल्यास त्याचा तपशील लिहा. त्यानंतर तुमच्याकडे whether the appear the second paper, second paper आहे का तर सेकंड पेपर पास झाला असेल त्याचा तपशील लिहा आणि त्यामध्ये सीट नंबर, मार्क आणि पर्सेंटेज तुम्हाला लिहायचे आहे. नसल्यास नो करा. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला whether the appear the central test C T E T झाली का असल्यास येस करा. त्याचा पहिला पेपर झाला का त्याचा पासिंगचा माहिती तुम्हाला टाका, सीट नंबर वगैरे संपूर्ण माहिती टाका, नसल्यास नो करा. सेकंड पेपरमध्ये सुद्धा सेकंड पेपर झाला असल्यास येस करा, त्याचा तपशील टाकून तुम्हाला नो किंवा जी संपूर्ण माहिती आहे तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर you have pass the teacher eligibility म्हणजे टी ई टी पास झाला असल्यास येस करा, नसल्यास तुम्हाला नो करा. त्याचबरोबर the first language candidate as per S S C, पहिली लँग्वेज कुठली आहे तर मराठी येस निवडा. तुमची जी एक्झाम लँग्वेज आहे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर एच एस सीची पहिली लँग्वेज बेंगॉली आहे का त्या ठिकाणी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याचबरोबर you have acquired computer literacy certificate आहे का येस करा, म्हणजे तुमचं M S C I T certificate आहे असं ग्राह्य होणार आहे. त्याचबरोबर whether the candidate particular activities म्हणजे इतर ॲक्टिव्हिटीज आहे का असल्यास येस करा, नसल्यास नो करून त्या ठिकाणी सेव्ह अँड व्हॅलिड ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या ठिकाणी फायनली फॉर्म अशा पद्धतीने तुमचा ओपन होणार आहे. यामध्ये मित्र तुम्हाला आत्ताच काय असेल तो या ठिकाणी बदल करून तुम्ही चेंज करू शकता. यानंतर तुम्ही सबमिट झाल्यानंतर तुमचा कोणत्याही स्वरूपाचा बदल केला जाणार नाही. यामध्ये खालच्या ज्या टिका आहेत या ठिकाणी सगळ्या टिका या ठिकाणी सबमिट करा आणि कंप्लीट रजिस्ट्रेशन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे लेफ्ट हँड थंब आणि डिक्लरेशन तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि डिक्लेअर अपलोड केल्यानंतर तुमच्या ठिकाणी डिक्लरेशन आणि थंब या ठिकाणी अपलोड केल्यानंतर तुमच्या ठिकाणी फायनली पेमेंटला या ठिकाणी तुमचा फॉर्म जाणार आहे. पेमेंटला फॉर्म गेल्यानंतर तुमच्या ठिकाणी पेमेंट आहे गुगल पे, फोनपे पे किंवा पेटीएमद्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. ओके, तर मित्र अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी टेटचा फॉर्म भरू शकता. मित्र व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.